नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला जेव्हा चला आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीच्या परिपत्रकानुसार शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे दरवर्षीचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही दिनांक एकतीस डिसेंबर पर्यंत पूर्ण करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. महापारमध्ये राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कार्यमूल्यमापन अहवाल भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी यामध्ये विशेष नव्याने महापारमध्ये समाविष्ट केलेल्या अधिकाऱ्यांना येणाऱ्या अडचणी तसेच विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन या पार्श्वभूमीवर कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही पूर्ण करण्यासाठी दिनांक पंधरा जानेवारी चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सदरची मुदतवाढ ही अंतिम असणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. मध्ये समाविष्ट असलेल्या अधिकाऱ्याच्या बाबतीत सन दोन हजार बावीस तेवीस वर्षाचे गोपनीय अहवाल दिनांक सोळा जानेवारी चोवीस पर्यंत महापार प्रणालीत बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच महापारमध्ये समाविष्ट नसलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या बाबतीत सन दोन हजार बावीस तेवीस चे वार्षिक अहवाल दिनांक पंधरा जानेवारी चोवीस पर्यंत अंतिम करण्यात यावे अशी सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदरची सर्व कार्यवाही केली जाईल याची जबाबदारी संबंधित आस्थापना अधिकारी आणि संस्करण अधिकारी यांची असणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.